हॅलो, नमस्कार, मी रेश्मी शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आणि आता जस्ट मी ऑफिसवरनं आलेली आहे, फ्रेश झाली छानपैकी, 5-10 मिनटं बसली आणि मी ऑफिसवरनं काय काय सामान आणलं होतं ना, पण आता ते माझ्या आयंशने उघडून बघितलं सगळं. मागे जे सामान आहे मी दाखवते तुम्हाला. आयांश, तू हॅलो नाही बोलला. हे काय तुझं गाडी चालते, गाडी चालते. <laughs> तर जस्ट मी आता ऑफिसवरनं आलेली आहे आणि ऑफिसवरनं छान असे फ्रूट्स घेऊन आली, ते तुमच्यासोबत शेअर करते. पण त्या अगोदर मी माझा स्वयंपाक आवरून घेते. रात्री म्हणजे 7:30 नंतर माझं जे काही स्टार्ट होतं रुटीन ते देखील शेअर करते. प्लस स्वयंपाक आवरायचा आहे आणि मी मागून बाजारामधून लसूण, कांदे ह्या सगळ्या गोष्टी आणलेल्या आहेत, त्यासुद्धा मला गोठवून ठेवायच्या आहेत. आता पावसाळा वगैरे सुरू होईल. हा बाळा, हां हां, तुला दाखवू, नंतर दाखवते. सो पावसाळा वगैरे सुरू होईल त्या अगोदरच मला सुकी मच्छी ती देखील भरायची आहे आणि कांदे भरून ठेवायचे आहेत आणि लसूण भरून ठेवायचे आहेत. आता सोमवारचा मार्केट लागलं होतं तेव्हा म्हटलं थोडंफार भरून ठेवूया, म्हणजे इझी होईल. ॲटलिस्ट मी किती 2.5 किलो कांदे आणलेले आहेत ते सुद्धा भरून घेते. पहिलं आज सिम्पल स्वयंपाक आहे तो देखील मी आज तुमच्यासोबत शेअर करते. आणि माझ्या आयुषला बोलायचं होतं हाय. हाय आंश, से हाय हाय हाय. हां, त्याच्यात फक्त गाडी स्टार्ट होते, असं अशी स्टार्ट होते गाडी त्याची, जी फक्त ह्याचीच होते, बाकी कोणाची होत नाही. चला एनिवेज, चहा बनवू तुझ्यासाठी? ठीक आहे, चल, मला पण इच्छा होते थोडीशी चहा प्यावी. चला. तर आल्याला पहिली मला कुकर लावायची होती, कारण कुकर आपण लावली तर त्याच्यानंतर आपली बाकीची कामं असतात तर ती करून घेऊ शकतो. सो आज सोमवार होता आणि सोमवारचं म्हटली पटकन असं काय करायचं म्हणेल तर आम्हाला म्हणजे अंडीच मी प्रेफर करते आणि भाज्या वगैरे असतात ना त्या नॉर्मल डेला म्हणजे शनिवारचं, गुरुवारचं आणि मंगळवारच्या अशा भाज्या असतात. बाकी सोमवार, बुधवार, शुक्रवार तर हे काहीतरी पटकन असं म्हणजे जवळा असू दे किंवा अंडी असू दे किंवा बुर्जी असू दे, ह्या सगळ्या गोष्टी मी करत असते. तर सकाळची थोडीफार भांडी राहिली होती. भांडी म्हणजे फक्त नाश्त्याची राहिली होती, जो की मी आयंशला शिरा बनवला होता, त्याची प्लेट, कढई वगैरे माझं नाश्त्याचं होतं आणि चहाची वगैरे भांडी होती माझी आणि त्याचं दुधाचं एक कप होता. तर ती भांडी मी तशीच ठेवून गेली होती. केव्हा केव्हा उशीर वगैरे झाला तर मी तसंच ठेवून जाते. म्हणजे संध्याकाळी येऊन मी कुकर वगैरे जेव्हा लावते ना तेव्हा साईड बाय साईड मी घासून घेते, कारण भांडी वगैरे लागत असतात. कारण आतासुद्धा मला दीपक म्हणाला की रेश्मा मला चहा प्यायचा आहे तर कर म्हणून. सो माझं एकच चहाचं भांडं असतं जे की छोटा हे असतं. पण मग नंतर विचार केला की पहिली मी म्हणजे कुकर लागलेली आहे तर साईड बाय साईड चहा पण ठेवायला देते आणि मग ते भांडे घासण्याच्या अगोदर एक छोटासा माझ्याकडे एक टोप होता, मग तो इन जनरली मी काही कडधान्य वगैरे भिजवण्यासाठीच ठेवते. पण मग तो बोलला की पटकन कर, कारण 7:45 वाजले होते आणि चहाची वेळ इन जनरली 6पर्यंत म्हणजे 7पर्यंत आपण पितोच पितो. तर म्हटले ठीक आहे ठेवून देऊया. मग मी साईड बाय साईड माझी भांडी वगैरे सगळं घासत होती. आयुष पण खेळत होता आणि आज मला थोडं सोसायटीचं काम पण करायला जायचं होतं, म्हणून मी आज तेच पटकन असं होईल असं आवरून घेते. तुमच्यासोबतसुद्धा माझं संध्याकाळचं रुटीन दाखवते. संध्याकाळी येऊनसुद्धा बरीच अशी कामं असतात. दुसऱ्या दिवशीचं मील प्लॅन करणं, इवन इतरही गोष्टी असतात. आयन्सचं प्रिपरेशन आणि आता सध्या ना आयन्सचा स्कूल नेक्स्ट मंथमध्ये स्टार्ट होणार आहे. सो त्याचंसुद्धा म्हणजे त्याचं बुकसाठी कुठे काय करायचं हे पण सगळ्या गोष्टी डिसाईड म्हणजे करायच्या असतात. तर हे इथे मी एकटी असल्यामुळे म्हणजे इथे मी पहिल्यांदा आल्यामुळे मला काय एवढं माहिती नाही, तर आजूबाजूला यांशी जरा डिस्कशन वगैरे करून घ्यावंच लागतं, कारण त्याचे शूज, युनिफॉर्म, बुक्स वगैरे जिथून इतर बायका घेतात, म्हणजे माझ्यासमोर जी बिल्डिंग आहे तिथे ती लोकं घेतात, तर त्यांना विचारायचं होतं, तर त्याच्यासाठी सुद्धा मला जायचं होतं खालती. तर म्हटली पटकन आवरून घेऊया जेवढं जमेल तेवढं. आणि भांडी वगैरे माझी क्लीन झाली होती, चहा वगैरे मस्त झाला होता. आणि मी पण म्हटली चला थोडासा चहा घेऊया, ऑफिसमध्ये घेतेच, पण तरी पण बोलतात ना दीपकला थोडी कंपनी हवी. आणि सोबत सोबत दिवसभर आम्ही काय करत असतो, कसं झालं दिवस, कसा गेला, गप्पा गोष्टी मारत आम्ही चहा पियत असतो. 2 कप घेतलेले आहेत, थोडे थोडे घेतले. एक कुकर पण माझी होतेच आहे मस्तपैकी. हा जो चहाचा टायमिंग असतो ना 5 ते 10 मिनटं, ह्यामध्ये आम्ही दिवसभर काय करून घेतो, कसं म्हणजे बोलतो, म्हणजे दिवसभर काय काय झालेलं असतं ना ते आम्ही दोघं बसून डिस्कशन करत असतो. सो त्याच्यानंतर आम्हालाही वेळ नसतो, कारण मी पण स्वयंपाकाला लागलेली असते आणि दीपक जेव्हा घरी असतो तेव्हा आयांशकडेच खेळत असतो, आयांशलाच बघत असतो. दोघंही आम्ही मोबाईल न बघता त्याच्यासोबत केवढा आम्ही समोरासमोर कन्व्हर्सेशन करू शकतो. आता दीपकशी तुम्ही बघू शकता, दीपक त्याच्याशी खूप साऱ्या गोष्टी बोलतो आहे. इवन आता कसं बघा ह्या दोघांची अशी मस्ती चालू असते, कारण आम्ही दिवसभर बाहेर असतो आणि 8-9 म्हणजे मी तरी 10 तासांनी घरी असते. दीपक तर फार ट्रॅव्हल करतो, त्याच्यामुळे तो खूप टायमानंतर येतो. त्याच्यामुळे कधीही जेव्हा तो घरी असतो त्यावेळचा पूर्णपणे टाईम हा अयांशचा असतो. दोघांचा बघा काहीही चालू असतं, त्याच्यामुळे मग अयांश पण एक्साइटमेंट, त्याच्यामध्ये पण एक्साइटमेंट असते की डॅडी असेल घरी तर मज्जा येते. आणि मीच जेव्हा एकटी असते ना मग त्याच्यासोबत फक्त TV तरी मग मोटू पतलू लावून ठेवते किंवा बाजूची जी मुलं असतात ना त्यांच्यासोबत मी खेळवायला पाठवते, कारण मलासुद्धा स्वयंपाक आवरायचा असतो आणि स्वयंपाक पटपट पटपट आवरून मग मी त्याच्यासोबत टाईम स्पेंड करत असते. सो मी ऑफिसमधून आंबे आणले होते, तर मी ते त्याला तेच म्हणत होते की आपण पहिला चहा पिऊ आणि त्याच्यानंतर ओपन करू. कांदे पण आणले होते मार्केटमधून आणि सोमवारच्या मार्केटमध्ये बराच असा भाजीपाला वगैरे मिळून जातो, पण माझ्याकडे वजन खूप होतं म्हणून मी भाजी वगैरे आणली नाही. म्हटली मंगळवारी किंवा बुधवारी घेऊन येईन येताना ऑफिसवरून. तर आंबे दाखवतो. ह्यावेळेला आंबे खायला अजिबात मिळाले नव्हते, कारण मम्मीचे सगळे गावी गेले होते आणि गावी प्रचंड आंबे आहेत, त्याच्यामुळे इथे आम्हाला आंबे खायला मिळाले नव्हते. जेव्हा दादा माझा आला होता माझं घर बघण्यासाठी तेव्हाच आंबे आणला होता आणि तेव्हा आम्ही गावी जाताना तिकडे गेलो, मग सगळे एकत्र होतो बसून, आम्ही एकत्र बसून खाल्ले, त्याच्यामुळे प्रत्येकीला 1-2 वाटणीला आले होते. आत्ता आम्ही म्हटली ऑफिसमध्ये आलेले आहेत आणि ऑफिसमध्ये माझ्या फ्रूट्स खूप सारे येतात, कारण आमचा म्हणजे आमची कंपनीची प्रोफाईलच ती आहे, फ्रूट्समध्येच आम्ही डील करतो. तर आता सीझन चालू आहे, मँगो सीझन आहे, हापूस आंबा आहे, त्याच्यामुळे ऑफिसमध्ये आंबे आले होते, त्याच्यामुळे मी घेऊन आली, सगळ्यांसाठी आले होते, तर मी सुद्धा त्याच्यामध्ये माझी वाटणी घेऊन आली. आणि येताना मी अननसचा इथे ना कोप घेऊन आलेला आहे, म्हणजे ऑफिसमध्ये अननस खाल्ला आणि त्याचा कोप होता, म्हणजे ऑफिसमध्ये अननस हा सॅम्पल बनवण्यासाठी आला होता. आणि मग त्याच्यानंतर त्याचं जे वरचं होतं ते तो बऱ्याच दिवस मी बॉटल्समध्ये ठेवलं होतं कोंब येण्यासाठी. आणि म्हटले ठीक आहे ते घेऊया, कारण माझ्याकडे कुंड्या भरपूर आहेत खाली, तर त्यामध्ये ठेवता येईल. तर हे कांदे वगैरे मी खूप सारे आणले होते, तर ते नीट व्यवस्थित करून ठेवते. बल्कमध्ये कांदे मिळाले होते, जेणेकरून आपण असं निवडून घ्यायचं नाही, ते सूप सूपभर घेणार. तर मी 2.5 किलो आणले होते, तर 50 रुपये किलोच्या हिशोब, सॉरी 15 रुपये किलोच्या हिशोबाने मी ते कांदे आणले होते, 45 रुपीजच्या आसपास. सो आता हे आंबे बघू शकता, छान असे पिकलेलेच आणले होते, जेणेकरून ते 2 दिवसामध्ये खाऊन म्हणजे खाल्ले जातील, असे पिकवणारे आंबे नव्हते. तर मी जे कांदे वगैरे आणले होते ते ह्या टपामध्ये भरून ठेवते. अजून मला असं इच्छा होती की मार्केटमधून जाऊन अजून 2.5-3 किलो आणावे, कारण मग मी हे गॅलरीमध्ये ठेवू शकते. बघू शकता किती चांगले चांगले होते. आणि जे असे सालपटा वगैरे जर काढलेली होती ती मी काढून घेते रोजच्या वापरण्यासाठी, आणि चांगले चांगले होते ते मी ठेवून देईन. आणि आता पाऊस वगैरे आहे, अजून मला ह्याच्यामध्ये आणायचे आहेत, म्हणजे 2-3 महिने जातील आरामात. 10 किलो आणून ठेवेन, 10 किलो नाही पण 7-8 किलो तरी आणून ठेवेन आणि ह्या टपामध्ये ठेवून देईन, म्हणजे आपल्याला पावसाचे जे महिने आहेत ते बऱ्यापैकी वापरता येतील. सारखं सारखं तर ते कोण आणणार. तर कांदा, बटाटा आणि लसूण हा साठवणीत ठेवला ना तर मग एवढा त्रास होत नाही स्वयंपाकाचं मील प्लॅन करताना. तर ह्यातले मी 3 आंबे आहेत ते आता मी पाण्यामध्ये ठेवते. म्हणजे आता एवढी गरमी आहे आणि आंबा हा गरम असतो, त्याच्यामुळे खाण्या अगोदर 1 ते 1.5 तास आपण पाण्यामध्ये ठेवला ना तर त्याची जी उष्णता असते ते पाणी शोषून घेते आणि त्यानंतर आपण खाऊ शकतो. तर आंबा हा गरम खूप भरपूर जणांना माहिती आहे, आता सीझन आहे आणि एवढा टेस्टी सगळ्यांच्या आवडीचा असतो, त्याच्यामुळे सगळीजण किती मिळाले तरी ते काही कोणी असं नाही म्हणत असं नाही आहे. आणि स्पेशली आम्ही कोकणातली माणसं तर ह्या गोष्टी थोडा खाऊन कंटाळलेलोच असतो <laughs> पण ठीक आहे, जसं आला तर आम्ही सुद्धा त्याच्यावरती तुटून पडत असतो. सो आता एवढेच आणलेले आहेत. आता एवढे म्हणजे किती तरी मला वाटतं अर्धा डझनपेक्षा 10 पीसेस आहेत, 10 पीस आहेत.
यातले बाकीचे मी आमरस बनवेन आणि आता हे पाण्यामध्ये ठेवून देते आणि त्याच्यानंतर आम्ही जेवण झाल्याच्यानंतर मग खाऊ. कदाचित आयुषला मी फ्रुटी बनवून देईन, एकदम छान लिक्विड असं बनवेन आणि मग तो करेन. कारण मम्मा तो कसं मला म्हणतोय मम्मा फ्रुटी फ्रुटी, कारण त्या फ्रुटीवरती अशा प्रकारचे त्यांना स्टिकर्स म्हणजे पिक्चर्स दिसतात ना, त्याच्यामुळे. सो आता माझी कुकर झाली आहे आणि ते कांदे वगैरे आणलेले आहेत, ते पण असं वाटतं की जर माझं सगळं आवरलं तर मग मी कांदे आणायला तेच आणायला पुन्हा जाईल, कारण एवढे स्वस्त मिळाले तर छान आहे. असं भरगच्च असं आपल्याला निवडून घेता येत नाही, पण जसं ती लोकं भरगच्च देतात तसे आपण घ्यायचे. पण ठीक आहे, खूप चांगले स्वस्त आहे, 15 रुपये किलो आहेत कांदे, त्याच्यामुळे काही हरकत नाही घेण्यासाठी. पावसामध्ये जेवढे साठवून ठेवेल तेवढे चांगलं आहे. चला आता हे आहेत बाकीचे मी फ्रीजमध्ये ठेवून देते आणि हे थंड पाण्यात ठेवते.
बऱ्याच टाईम असा विचार करते की ऑफिसवरून आल्याच्यानंतर फ्रीज वगैरे क्लीन करायचा, कारण फ्रीज माझा प्रचंड घाण झालेला आहे आणि मी इथे आल्यापासून मी क्लीन देखील केला नव्हता. बघू 2-3 दिवसामध्ये क्लीन करायचा विचार आहे. सगळं नियोजन प्लॅन करते, पण खूप काही गोष्टी एक्स्ट्राची कामं येऊन जातात, कारण आता सध्या बिल्डिंगमध्ये पण ना पेंटिंग वर्क वगैरे सगळं चालू आहे, तर त्या रिलेटेड सगळ्या गोष्टी सगळ्यांना विचारल्या जात आहेत, सगळ्यांच्या सहमतीने सगळ्या गोष्टी केल्या जातात, कुणाला कसं काय वगैरे असं विचारलं जातं. त्याच्यामुळे मीटिंग वगैरे होतात, तर त्या मला अटेंड कराव्या लागतात, कारण दीपकला क्वचित एखादी मीटिंग अटेंड करायला मिळते आणि मला मग जाऊन करावं लागतं. आणि थोडंसं बिल्डिंगचा हिशोब किताब त्यावरती सुद्धा पण काम चालू आहे, तर मग मी पण तिथे लक्ष देते, कारण कसं काय वगैरे पेमेंट आहे ह्या सगळ्या गोष्टी, कारण मी पण एक नवीन मेंबर म्हणून ॲड झाली आहे, तर मला पण सगळ्या गोष्टी कळल्या पाहिजेत ह्या हेतूने मी सुद्धा तिथे अटेंड माझा 100% देत असते. आणि त्यावेळेला मग आयंशला मी खालती सायकलिंग वगैरे करत असते. सो असा आमचा टाईम वगैरे रात्रीचा जातो, कधी माझा स्वयंपाक आवरतो हे मलाही कळत नाही, म्हणून मी पटकन असं तुमच्यासोबत संध्याकाळचा माझा स्वयंपाक दाखवते आहे. कुकर वगैरे लावली आणि थोडंसं ग्रेव्ही करते आहे, ते पुढे सांगेल कशासाठी मी करते आहे, कारण एक खास माझ्या मैत्रिणीने मला मैत्रीण एक मेहनती आई म्हणू शकता, तर तिने मसाले मला पाठवले होते, तेच तुमच्यासोबत मला शेअर करायचे होते. तर मी म्हटली चला अंडं वगैरे बनवणार आहे, तर त्याच्यासोबतच मी तुम्हाला दाखवते एक छोटी.
सो मी माझ्या किचनमध्ये ना हे मसाले ऑर्डर केलेले आहेत, जो की आहे स्पेशल आगरी मसाला आहे आणि खूप एक स्पेशल व्यक्तीने बनवलेला आहे. स्पेशल म्हणजेच आपल्यातली एक गृहिणी, एक आई, तिची जिद्द बघण्यासाठी, म्हणजे तिने स्वतःचे छंद जपण्यासाठी जी जिद्द निर्माण केली आहे, ते एक छोटूशा व्यवसायातून तिने निर्माण केलेलं आहे स्वतःचं नाव, जे की आहे स्नेहा मसाले म्हणून. सो तिचे हे घरगुती प्रोडक्ट्स आहेत, सगळ्या प्रकारचे मसाले तिच्याकडे मिळतात. गरम मसाला, जिरा मसाला, हळद, आपला लाल तिखट, आगरी मसाला, मालवणी मसाला, कांदा लसूण मसाला, घाटी मसाला, वेगवेगळ्या प्रकारचे मसाले तिच्याकडे आहेत. सो मी ऑर्डर केलेला आहे आगरी मसाला आणि आगरी मसाला मला फार म्हणजे मला खूप आवडतो टेस्टमध्ये, आणि मालवणी मसाला, कारण घाटी मसाला तर ऑलरेडी माझ्याकडे आहे, सासूबाईंनी मला बनवून दिलेला आहे, तो सुद्धा मी शेअर करेन. पण मी माझ्या किचनमध्ये कोणते मसाले वापरते, तर बऱ्याचदा असं सांगितलं होतं ना की मला
वाशीच्या मसाला मार्केटमधून हे मसाले आणायचे आहेत. तर मग मी तिने मला, माझी सबस्क्रायबर आहे, तर तिने मला हे केलं, माझ्याशी कॉन्टॅक्ट केला आणि तिने तिचं हे एक छोटंसं असं प्रयत्न बघून मला खूप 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 असं इन्स्पिरेशन मिळालं, जी की म्हणजे माझी पहिल्यापासून ओळख आहे असं म्हणायला काही हरकत नाही आहे, कारण ती मला एकदा दोनदा ट्रेनमध्ये सुद्धा भेटलेली होती आणि तिने त्याच्यामार्फत माझा कॉन्टॅक्ट घेतला आणि तिने मला मस्तपैकी असे दोन प्रोडक्ट्स दिलेले आहेत. एक आहे आगरी मसाला आणि दुसरा आहे मालवणी मसाला. 100 ग्रॅमचे पॅकेट्स आहे. तिच्याकडे 1 किलोपासून जास्त ऑर्डर्स अशा असतात आणि तिचे जे एफर्ट्स आहेत ना मला खूप आवडले. प्रत्येक दर जसं मी म्हणाली की मी जसे यूट्यूबसाठी एफर्ट्स घेतले सबस्क्रायबरसाठी, तसे ती सुद्धा आपले मसाले प्रत्येकांपर्यंत पोहोचण्यासाठी प्रत्येक ट्रेनने ट्रेन गाठत असते. प्रत्येक ट्रेनच्या डब्यामध्ये आपल्या मसाल्याचं ती स्पष्टीकरण देत असते, कशा पद्धतीने ती ऑफिस करून माझ्यासारखीच एक अकाउंटंट असून सुद्धा ती 10 to 6चा जॉब करून ती घरात जाऊन ते मसाले बनवत असते. स्वयंपाकावरून एक आई एक जॉईंट फॅमिलीमध्ये स्वतःचं अस्तित्व निर्माण करत असते. सो त्याचे एफर्ट्स मला खूप आवडले आणि माझ्याने जेवढं होईल तेवढं मी ते घेतलेलं आहे. सो हा कुठल्याही प्रकारचा स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे, एक हेल्प म्हणून मला वाटतं की लोकांपर्यंत तिची ओळख निर्माण व्हावी, कारण मी जास्त करून अशा पद्धतीनेच करते, म्हणजे डाऊन टू अर्थ, म्हणजे ज्या मुली खूप अशा ह्याच्यातून स्वतःला हे करायचा प्रयत्न करत असतात, कष्ट करत असतात, स्ट्रगल करत असतात, त्याच्या बाबतीतच मी खूप इन्स्पायर होते आणि तिचं ते बघून मला खूप आवडलं. स्वतः एवढं घरगुती घरामध्ये बनवते, जे काही प्रकारचे मोजमाप आहे ते स्वतः करते आणि त्याच्यानंतर ती घरघंटीला मसाला हे करायला देते. तर कुणी इच्छुक असाल तर तिला तुम्ही ऑर्डर करू शकता. तिचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन किंवा स्क्रीनवरती सुद्धा ब्लिंक करेन. प्लीज हा कुठल्याही प्रकारचा प्रमोशन व्हिडिओ नाही आहे. अशाच कोणी स्त्री असतात ज्यांना हेल्प हवी असेल किंवा स्वतःचा काहीतरी प्रयत्न करत आहेत आणि लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी एक हेल्प म्हणून ही आहे. That's it, एवढ्याच्याच पलीकडे आहे. सो मी रात्रीचे जे स्वयंपाक करते, सो ह्यातला एक आगरी मसाला म्हणून मी वापरून प्रयत्न करणार आहे. सो बघूया, चला.
तर मी फोडणीला ऑलरेडी ग्रेव्ही टाकली होती आणि त्यामध्ये माझे घरातले मसाले टाकले होते, जसं हळद पूड, गरम मसाला टाकला होता आणि लाल तिखट होतं. तर त्याच्यामध्ये मी ॲड करते 1.5 चमचा हे मसाला, आगरी मसाला टाकते आहे. किती तिखट वगैरे तिने मला सांगितलं होतं, तुम्ही जर दोघांच्या जेवणासाठी टाकशील तर 1.5 चमचा टाक, त्या हिशोबाने मी टाकलेला आहे आणि त्याची ग्रेव्ही बनवलेली आहे. तर अंडी उकडून घेतली होती, 3 अंडी मी टाकून छानपैकी त्याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे टाकून केलेली आहे. पटकन असं स्वयंपाक मी तुमच्यासोबत शेअर करते, कारण मला पण पुढे कामं आहेत, नुसतं संध्याकाळचं आवरून बसायचं नसतं. तर बरीच अशी गोष्ट असतात जी करायची आहे. उद्यासुद्धा म्हणजे उद्याचंसुद्धा मला भाजी वगैरे चिरून घ्यायची आहे. गवाराची भाजी आणलेली आहे, ती देखील चिरून घ्यायची आहे आणि उद्या मंगळवार असल्यामुळे गवाराची भाजी सो दीपक आयंशला भरून घेतोय.
तर आता माझा पूर्ण स्वयंपाक आवरला आहे, किचन पूर्ण मेसी आहे.
म्हणजे भाकऱ्याचंच सगळं सांडलेलं आहे, पण ठीक आहे, काय हरकत नाही आहे. सो आता आयांश जेवून घेईल. आयांश ते जेवला आहे, आम्ही पण जेवायला घेऊ. आणि मी पण म्हटली जरा बसते बाहेर, एवढं प्रचंड गरम झालं आहे, एवढं प्रचंड गरम आहे की खरंच इच्छा होत नाही किचनमध्ये उभं राहण्याची. पण तरी पण काही किचन कुठल्याच गृहिणीला किंवा कुठल्याच आईला, कुठल्याच स्त्रीला चुकलेलं नाही आहे. सो ठीक आहे, खाऊन मस्तपैकी 15 ते 20 मिनटं आराम करेन आणि त्याच्यानंतर हळूहळू क्लीन करेन, कारण क्लीन मलाच करावं लागणार आहे. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी आरामात करूया. 9:15 वाजलेत, माझं ऑलमोस्ट जेवण हे 9, 8:45ला होऊन जातं. त्याच्यानंतर मग आवरायला हे करते. पण आज प्रचंड थकली त्याच्यामुळे नाही. आणि आंबे एकदम लास्टला जेवण झाल्यावर खाणार आहे. चला.
तर त्याची झाली होती पोटपूजा आणि त्याच्यासोबत फ्रेंड्स टाईम त्याचा आहे. तर ही लोकं आली होती खेळायला आणि मग दीपक बोलला आपण दोघं सोबत जेवून घेऊया, कारण तो खेळतो आहे. तर इथे मी पटकन वाढायला घेतलं आहे. बघू शकता अंड्याची कढी मस्तपैकी झालं होतं. सो आता आम्ही पण जेवून घेतो आणि हा I hope तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडेल.
सो आता आम्ही जेवून घेतो आहोत आणि आयांशचा फार धिंगाणा तिथे चालला. आयांशचा धिंगाणा चालला तिथे. ये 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 ये.
हाय.
हाय
हाय.
हाय.
हा आमचा आयांश नुसता मस्ती करतोय इथं.
हा, येस येस. चला आता आम्ही जेवण घेतो. व्हिडिओ पण इथेच एंड करते आज. अजून ह्याचं बाकी आहे, अजून ह्याचं बाकी आहे. मी जे मसाले दाखवले होते, कोणाला आवडले असेल तर नक्की ऑर्डर, नक्की, हा नक्की ऑर्डर द्या, तिला सुद्धा सपोर्ट मिळेल.
हाय, मी आयनचा मित्र आहे.
आणि म्हणजे चला व्हिडिओ पण इथेच एंड करते. मुलांचा दुसरा पण आला, दुसराही आला. हा चला ये ये सगळे, तू पण हाय बोल. अधिराज, अधिरा, अयांश, अधिराज, अन्वी, सानवी आणि सिद्धांत.
आधी कर है.
चला बाय, चला बाय, बाय.